एकेकाळी आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असा लौकिक असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती सध्या घसरली असून मागील चार वर्षांच्या एकूण प्रशासकीय राजवटीत खर्चिक आणि भांडवली विकास कामांमुळं देयकांपोटी द्यावी लागणारी देणी तब्बल चार हजार चारशे त्र्याण्णव कोटींवर जाऊन पोचली आहे. यापूर्वीच्या ठेवीसुद्धा काही प्रमाणात घटल्या असून तीनशे सदतीस कोटी रुपयांचं कर्ज महापालिकेवर झालंय. त्यामुळं एकूणच आर्थिक परिस्थिती काहीशी नाजूक असल्यानं नवनिर्वाचित नगरसेवकांना पुढची किमान दोन वर्ष प्रभागातील विकास कामांसाठी निधी मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews tothepoint. मित्रांनो, आपलं पिंपरी चिंचवड शहर उद्योगनगरी असल्यानं एकेकाळी जकातीमधून मिळणारे भरघोस उत्पन्न, बांधकाम परवानगी, मालमत्ता करातून मिळणाऱ्या भरीव उत्पन्नांमुळं आशिया खंडातील श्रीमंत महानगरपालिका अशी आपल्या शहराची ओळख तयार झाली होती. मात्र जकात रद्द झाल्यानंतर आलेला स्थानिक स्वराज्य संस्था कर म्हणजेच एल बी टी तो सुद्धा बंद झाल्यानं महापालिकेला राज्य शासनाकडून जी एस टीच्या माध्यमातून मिळणाऱ्या अनुदानावरच अवलंबून राहावं लागलं. तेव्हापासूनच महापालिकेच्या श्रीमंतीला ग्रहण लागायला सुरुवात झाली. दोन हजार सतरामध्ये महापालिकेवर पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. त्या काळात मोठ्या प्रमाणात विकास कामं हाती घेतली गेली. त्यानंतरही काही काळ आर्थिक परिस्थितीमध्ये म्हणावी अशी घट झालेली नव्हती. परंतु कोरोना काळ, इतर मागासवर्गीय प्रवर्गाचं म्हणजेच ओबीसींचं आरक्षण, सर्वोच्च न्यायालयातील काही प्रलंबित प्रकरणं आणि राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे महापालिकेची निवडणूक दोन हजार बावीसमध्ये मुदतीत झाली नाही. त्यामुळं तेरा मार्च दोन हजार बावीसपासून नगरसेवकांचा कालावधी संपल्याने महापालिका आयुक्तांनी प्रशासक म्हणून कारभार हाती घेतला. चार वर्षांच्या प्रशासकीय राजवटीत मोठमोठ्या खर्चिक प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये स्थापत्य, पाणीपुरवठा, जलनिस्सारण, पर्यावरण, विद्युत अशा विविध विभागांची कामं या सर्वांमध्ये येतात. यातील अनेक कामं अद्यापही सुरू असून त्यासाठी महापालिकेचा मोठा निधी या आधीच खर्च झाला आहे. या कामांसाठी ठेकेदारांना देयकापोटी द्यावी लागणारी देणी तब्बल चार हजार चारशे त्र्याण्णव कोटींवर जाऊन पोहोचली आहे. त्यामुळं पुढच्या काळात नगरसेवकांना प्रभागातील विकास कामांसाठी निधी मिळवण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. प्रशासकीय राजवटीत सुरू झालेल्या प्रकल्पांवर पदाधिकाऱ्यांना देखरेखीपुरतीच भूमिका बजवावी लागणार आहे. एकीकडं बँकेतील ठेवी घटल्या असून कर्जाचे प्रमाण वाढले, त्यात अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा मोठा भार आणि उत्पन्नाच्या मर्यादित साधनांमुळं महापालिका आर्थिक विवंचनेत आहे. त्यामुळे निवडणुकीत दिलेल्या अनेक घोषणा पूर्ण करण्यासाठी आता पदाधिकाऱ्यांना नवनिर्वाचित नगरसेवकांना त्यांच्या या अपेक्षांना प्रत्यक्षात मुरड घालावे लागणार आहे. कासारवाडीतील नाशिक फाटा येथील दुमजली उड्डाणपूल बांधण्यासाठी महापालिकेने घेतलेलं एकशे एकोणसाठ कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांचं जागतिक बँकेचं कर्ज अद्यापही फेडलं जात आहे. मुळा नदी सुधार प्रकल्पासाठी चार वर्ष कालावधीसाठी म्युनिसिपल बॉन्डच्याद्वारे दोनशे कोटी रुपयांचं कर्ज घेतलंय. हरित सेतू आणि टेल्को रस्त्यावर अर्बन स्ट्रीट डिझाईनद्वारे सुशोभीकरण करण्यासाठी हरित कर्ज रोख्यांद्वारे म्हणजे ग्रीन बॉन्डच्या माध्यमातून दोनशे कोटी रुपयांचं कर्ज काढण्यात आलंय. मोशी रुग्णालयासाठी साडेपाचशे कोटी रुपयांचं कर्ज घेण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. त्याचबरोबर जलनिस्सारण वाहिनी, मोशी कचरा डेपो परिसरातील वीज निर्मिती प्रकल्प, पवनाबंद जलवाहिनी, पवना मुळा इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पांसाठी तब्बल सात हजार कोटी रुपयांच्या कर्जाची उभारण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. नुकतेच महापौर रवी लांडगे आणि सभागृह नेते प्रशांत शितोळे यांनी महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीचा एकूण आढावा घेतला. महापालिकेवर किती कर्ज आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे, खर्च कमी कसा करता येईल याची त्यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. तसंच आता महापौरपद भोसरीला, उपमहापौरपद पिंपरीला आणि सभागृह नेतेपद चिंचवड मतदारसंघाकडे राहिलंय. त्यामुळं महापालिकेची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली असताना आता तिजोरीच्या चाव्या कोणाकडे जातील याची उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान आगामी अर्थसंकल्पामध्ये नवीन कामांचा समावेश करण्यापेक्षा जी कामं सध्या सुरू आहेत आणि अंतिम टप्प्यात आहेत अशी कामं पूर्ण करण्यावर भर द्यावा. महापालिकेच्या विविध विभागांनी नागरिकांच्या दैनंदिन गरजा लक्षात घेऊनच खर्चाचं नियोजन करावं असे आदेश महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. अर्थसंकल्पातील सर्वसाधारण निधीची तरतूद, विविध बँकांमधील मुदत ठेवी, विद्यमान कर्जाची परिस्थिती, मागील चार वर्षांमधील जमा खर्च, मासिक महसुली खर्चाची आवश्यकता, अस्थायी आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांची संख्या व त्यांना देण्यात येणारे मानधन, दायित्व निधी, मुद्रांक शुल्क व अन्य उत्पन्नांचा गोषवारा, त्याचबरोबर कर संकलन विभागाची मागील तीन वर्षाची आणि या चालू वर्षातील कामगिरी याविषयी आयुक्त सध्या गांभीर्यानं विचार करतायत. आता प्रशासनानं आणि नवनिर्वाचित महापौर, उपमहापौर आणि पदाधिकाऱ्यांनी अर्थसंकल्प तयार करताना विविध विभागांनी नगरसेवकांच्या दैनंदिन गरजा लक्षात घेऊन नियोजन करावं. नागरी केंद्रित विकास हा महापालिकेच्या कामकाजाचा केंद्रबिंदू राहील. त्या दृष्टीनं सर्व विकास कामं गुणवत्तापूर्ण व वेळेत पूर्ण करण्यावर भर द्यावा. उपलब्ध संसाधनांचा योग्य व कार्यक्षम वापर करून नागरिकांना अधिक सक्षम व दर्जेदार सुविधा देताना लोकप्रतिनिधींनी सहकार्य करावं. त्याचबरोबर महसूल वाढ, कर संकलन, आरोग्य व वैद्यकीय क्षेत्रातील गुंतवणूक, पर्यावरणीय संतुलन राखणारे प्रकल्प, क्रीडा सुविधा विकास तसेच शहरातील पाणी पुरवठा सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणं खरं तर अपेक्षित आहे. महापालिकेच्या एकूण आर्थिक परिस्थिती संदर्भात आपलं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या आणि अशा महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Mahaenews. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.